नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माझ्या काही व्हिडिओजमध्ये मी मुलांबद्दलचे प्रॉब्लेम्स डिस्कस केलेत, विशेष करून त्यांच्या अभ्यासासंबंधित, म्हणजे अभ्यासामध्ये त्यांची प्रगती कशी होईल ह्यासाठी उपाय सुचवलेले आहेत. ह्या व्हिडिओजवर एक शंका पण विचारली गेलेली की हे उपाय मुलांनी करायचे की पालकांनी करायचे, तर ह्या संबंधित पण आम्ही एक व्हिडिओ केलेला आहे. बरं, मुलांच्या तक्रारी झाल्या, उपाय झाले, मुलांनी करायचे का पालकांनी करायचे ह्याच्यावर डिस्कशन झालं. आता झालंय काय, एक्झाम टाईम चालू आहे, बोर्ड एक्झाम अजून इथे सुरू व्हायच्यात. तर अशा वेळेला होतं काय की मुलांबरोबर पालकांचं पण टेन्शन वाढतं. मुलं एक्झामला जातात, शाळेत जातात, पेपर लिहितात, त्यांचं टेन्शन वेगळं. इकडे घरी पालक पण शांत नसतात, त्यांचंही टेन्शन वाढलेलं असतं. अरे बापरे, पेपर कसा असेल माझ्या मुलाचा, अरे बापरे माझ्या मुलीला सर्व पेपर सोडवता येईल की नाही. इथे पालकांचं असं चालू असतं. तर मला पालकांनी प्रश्न विचारला की ह्यावर आम्ही काही उपाय करू शकतो का? तर ह्या व्हिडिओमध्ये मी एक छान असा उपाय तुम्हाला सांगणार आहे आणि मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करेन की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण उपाय तर मी सांगणार आहे आणि त्याच्यावर शंका काय असतात ह्याचा पण मला अंदाज आहे, तर त्या तुमच्या शंका पण मी ह्याच व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. ठीक आहे, तर आता नेमके नियमित उपाय म्हणजे रोजचे उपाय पालकांनी करायचे का मुलांनी करायचे ह्यावर तर आपलं डिस्कशन झालंय. बरं, आता ज्या वेळेला मुलं शाळेत जातात परीक्षेसाठी, एस्पेशली ज्या वेळेला बोर्ड एक्झाम असते ना, त्यावेळेला मुलांपेक्षा पालकच बऱ्याचदा प्रचंड टेन्शनमध्ये असतात. तर अशा वेळेला करायचं काय, ज्या वेळेला मुलांचा पेपर स्टार्ट होतो, समजा तुमच्या मुलाचा मुलीचा पेपर एक अकरा ते दोन असेल, तर त्यावेळेला पालकांनी घरी काय करायचं, देवघरात बसायचं, देवघर नसेल तर देवासमोर बसायचं, जपमाळ घ्यायची आणि जितका वेळ तुमची मुलं तिथे पेपर लिहित आहेत तितका वेळ घरी तुम्ही जप करायचा आहे. कोणता जप करायचा आहे? श्री स्वामी समर्थ. होय, श्री स्वामी समर्थ हा मंत्र मुलांचं आणि पालकांचं स्ट्रेस लेवल कमी करायला आणि अपेक्षित फळ द्यायला खूप चांगला मंत्र आहे. तर मला वाटतं लक्षात आलंय तुम्हाला काय करायचंय. मुलं जितका वेळ पेपर लिहित आहेत तितका वेळ तुम्ही श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. हा झाला उपाय. आणि जसं मी सांगितलं की ह्याच्यावर एक अपेक्षित शंका ज्या असतात त्याचं पण मी उत्तर तुम्हाला देते. पहिला प्रश्न मुलं तीन तास पेपर लिहितात, तर एक्झॅक्टली तीन तास बसूनच आम्ही जप करायला पाहिजे का? केल्यास अगदी उत्तम. जर तुम्हाला एक्झॅक्टली अकराला जमत नसेल किंवा पूर्ण तीन तास जमत नसेल, ठीक आहे, हरकत नाही, तुम्हाला जितका वेळ होईल तितका वेळ तुम्ही जप करू शकता. दुसरा प्रश्न असा येतो की कंपल्सरी जपमाळ घेऊनच जपमाळ करायला पाहिजे का? एक सांगू, जपमाळेचे दोन उपयोग असतात. एक तर तुम्हाला काउंट समजतात, म्हणजे आम्ही किती वेळा जप केला, किती माळा जप केला हे समजते. आणि सेकंड थिंग, ज्या वेळेला माळ हातात असते ना त्यावेळेला कॉन्सन्ट्रेशन चांगलं असतं, म्हणजे आपलं जप करण्यात करेक्ट कॉन्सन्ट्रेशन असतं ज्या वेळेला जपमाळ हातात असते. तर जपमाळ घेतल्यास उत्तम, जपमाळ नसली तरी चालेल, तुम्ही बसून नामस्मरण करू शकता. बरं, तिसरी शंका अशी असते की फक्त बोर्ड एक्झामच्या वेळेलाच हा उपाय करायचा का? असं काही नाही. अगदी तुमच्या मुलाची जी आपण साधी टेस्ट असते, मंथली टेस्ट असते किंवा सेमिस्टर एक्झाम असतात, कुठलीही एक्झाम ज्या वेळेला असते त्यावेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. आणखी एक शंका अशी विचारतात की श्री स्वामी समर्थ ह्याच मंत्राचं नामस्मरण करायचं का, का मी दुसरं केलं तर चालेल? एक सांगू, ही एक श्रद्धा आहे, श्रद्धेने केलेला उपाय आहे. एका देवाचं नामस्मरण केलं म्हणून दुसरा देव रागवत नाही. तुम्ही गणपतीचं नामस्मरण करू शकता, सरस्वतीचं नामस्मरण करू शकता, तुमच्या कुळदेवतेचं नामस्मरण करू शकता. तर फक्त श्री स्वामी समर्थ हा जप केला तरच तुम्हाला हंड्रेड पर्सेंट फळ मिळेल असं नाही आहे. पण जर तुमची श्रद्धा असेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ हा जप करू शकता, कारण ही एक गुरुदेवता आहे. श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचंही तुम्ही नामस्मरण करू शकता. तर मनात शंका ठेवू नका. मी नेहमी एक सांगेन, ज्या वेळेला तुम्ही कुठलेही धार्मिक उपाय ज्या वेळेला अंमलात आणता, ज्या वेळेला कुठलेही धार्मिक उपाय करता, किंतु परंतु होईल का, की कधी होईल, कधी होईल, किती वेळा केल्यावर होईल, हे प्रश्न सगळे बाजूला ठेवायचे. मनात ठेवायची ती फक्त श्रद्धा, ठेवायचा तो फक्त त्या परमात्म्यावर विश्वास. त्या विश्वासाने उपाय करायचा, तुम्हाला रिझल्ट निश्चित मिळणार. मला वाटतं बऱ्याच पालकांचं टेन्शन आता कमी झालं असेल, तर तुमच्या शंकांचं निरसन पण झालं असेल. ह्याच्या व्यतिरिक्त आणखी जर तुम्हाला काही प्रश्न असतील ना, आमच्या कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त टाईप करून पाठवा, आम्ही त्या प्रश्नांचं निश्चित उत्तर देऊ. तर ॲज युज्युअल जसे तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता तसे पाहत राहा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओज तुमच्या इतर ग्रुपमध्ये पण शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.